हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज नागपुरात राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. नागपुरातील राजभवनात आज संध्याकाळी 4 वाजता हा शपथविधी सोहळा होईल. मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीचे एकूण 40 आमदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. त्यात भाजपाच्या 21, शिवसेनेच्या 12 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 10 आमदारांना मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता वृत्तसंस्थेने वर्तवली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपाचे 132, शिवसेनेचे 57 आणि राष्ट्रवादीचे 41 आमदार निवडून आले आहेत. मंत्र्यांची यादी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवली आहे. तिथून मंजुरी मिळाल्यानंतर संबंधित आमदारांना सूचित केलं जाईल, अशी माहिती भाजपा नेत्यांनी वृत्तसंस्थेला दिली. मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर 10 दिवसांनी मंत्रिमंडळ विस्तार होतो आहे. मंत्रिमंडळ विस्तार नागपुरात होण्याची ही 1991 नंतरची पहिलीच वेळ आहे. 1991मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूर इथे झाला होता. त्यावेळी छगन भुजबळ यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली होती. तेव्हा मंडल आयोगाच्या अहवालावरून भुजबळांनी शिवसेनेतून बाहेर पडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता.